बुलढाण्यात रक्ताचा तुटवडा, शासकीय रक्तपेढीत दोन दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा, रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करण्याचं आवाहन. गेल्या आठवड्यापासून बुलढाणा शहरासह जिल्ह्यात रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण झाल्याचं चित्र आहे. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेल्या रक्तपेढीमध्ये केवळ दोन दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. सध्या शेती मशागतीची लगबग सुरू आहे. शिवाय महाविद्यालयीन विद्यार्थी देखील व्यस्त आहेत. त्यामुळे अचानक रक्तदानाची आणि शिबिरांची संख्या कमी झाली आहे. परिणामी रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यानं चिंतेचं वातावरण आहे. रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करावं. सामाजिक संघटना आणि संस्थेनं देखील पुढाकार घेऊन रक्तदान शिबिर आयोजित करावे असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. APALA VIDARBHA LIVE bureau report, Buldhana.
नमस्कार, मी पूजा शिंदे, ब्लड बँक ऑफिसर आहे, सिव्हिल हॉस्पिटल बुलढाणा येथे. सध्या आपल्याकडे तीस बॅग्स अवेलेबल आहेत, जे की आपल्याला दोन ते तीन दिवसापुरत्याच अवेलेबल आहेत. तर सध्या रक्ताचं डिमांड खूप आहे, बट तेवढी अवेलेबिलिटी नाही आहे. सो मी जनतेला आवाहन करते की जास्तीत जास्त लोकांनी समोर येऊन व्हॉलंटरी ब्लड डोनेशन करावं आणि आणि तुमच्या ह्या कार्यामुळे पेशंटला फायदा होईल, काहींचे जीव वाचतील. तरी जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेशन करावं व कॅम्प ऑर्गनाईज करण्यासाठी प्रोत्साहन घ्यावं.